शिर्डी शहरातील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय कोते उर्फ छोटे बापू यांचा अभिष्ट चिंतन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला आहे. सामाजिक कार्याची आवड असल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून कोते हे शिर्डी शहरातील सामाजिक आणि विधायक कार्यामध्ये सदैव सक्रिय असून ते सर्वसामान्य जनतेच्या मनातील भावी नगराध्यक्ष बनले असल्याचं चित्र त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाहायला मिळालं. शहरामध्ये कधी नव्हे तर एवढे रेकॉर्ड ब्रेक फलक आणि ठिकठिकाणी युवक ग्रामस्थांनी छोटे बापू उर्फ दत्ता कोते यांना आमंत्रित करून त्यांचा केक कापून सत्कार सन्मान केला. यावेळी त्यांच्या सर्व चाहत्यांनी बर्थडे केकवर भावी नगराध्यक्ष छोटे बापू असा उल्लेख केल्याचंही प्रकर्षानं दिसून आलं. कडाक्याची थंडी, ठिकठिकाणी शेकोटी पेटलेले चित्र आणि अशा थंडगार वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करत छोटे बापू तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत शिर्डीतील भावी राजकारणाचे वातावरण या निमित्तानं तापले असल्याचं दिसून आलं. प्रामुख्याने या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी विविध मान्यवरांनी अगदी बिनधास्तपणे छोटे बापू दत्ता कोते हे भावी नगराध्यक्ष व्हावेत अशा शुभेच्छा दिल्यानं हा वाढदिवस चर्चेचा विषय बनला.
तर दत्तू भाऊंच्या बाबतीत सांगायचं जर म्हणलं तर आपल्याला रात्र कमी पडेल, पण खऱ्या अर्थाने मी एवढं सांगू इच्छितो की दत्तू भाऊ म्हणजे माझा क्लासमेट आणि तो मी म्हणजे साधारण वयाच्या पाचव्या वर्षापासून आम्ही एकत्र आहे. त्यामुळं दत्तू भाऊंचा जो स्वभाव आहे सगळ्या अर्थाने सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन मन मिळाऊ स्वभाव आहे आणि त्या मनमिळाऊ स्वभावामुळं आज दत्तू भाऊंची जरी इच्छा नसली की आपण राजकारणात जायचं नाही, पण राजकारणात त्यांची इच्छा नसताना त्यांच्यावर जे प्रेम करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांना तो राजकारणात यावा लागेल. कारण याआधी दोन हजार सहा ते दोन हजार अकरामध्ये मी नगरसेवकपद भूषवलेले आहे, पण खऱ्या अर्थाने या सगळ्या वाटचालीत आता शिर्डीत दोन हजार सालापासून जशी नगरपंचायत चालू झाली तर जवळपास पन्नास ते एकावन्न साठ नगरसेवक नगराध्यक्ष अशी मिळून संख्या झालीत. पण हे एक नेतृत्व दत्तू भाऊंच्याकडं बघितल्यानंतर असं वाटत नव्हतं का दत्तू भाऊंची ज्या पद्धतीनं लोकप्रियता वाढेल. या दत्तू भाऊंचं फक्त सामाजिक काम करणं हा एकमेव सरळ भावनेतला विषय होता आणि तो भावनेतून जो काम करता करता प्रत्येक जाती धर्माच्या लोकांच्या मनावर त्यांनी राज्य कधी केलं हे कोणाला समजलं नाही. तर म्हणजे दत्तू भाऊंची जी पद्धत आहे समाजसेवेची, तर खऱ्या अर्थाने मी दत्तूला आग्रह करेल तर तू शंभर टक्के शिर्डी नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये नगरसेवक नगराध्यक्ष हो. मी गोंदकर कुटुंबांच्या वतीने, माझ्या फॅमिलीच्या वतीने दत्तू कोतेंबरोबर काल पण होतो, आज पण येईन, उद्या पण राहणार. कारण जसा त्यांच्या वडिलांचा स्वभाव होता का आज आमच्याकडं कधी मधी फॅक्टर चालतो कोते गोंदकर.
पण ह्या फॅक्टरला चॅलेंज देऊन वेगळाच हा फॅक्टर आहे दत्तू कोतेंचा. तर त्यामुळं त्यांच्या इलेक्शनच्या टायमिंगला कुठेही कोते गोंदकर हा फॅक्टर नसणार आहे आणि सर्वांवर प्रेम करणारा आमचा दत्तू भाऊ हा सर्वात जास्त मतांनी निवडून येईल अशी त्या वाढदिवसाच्या दिवशी मी गवाही देतो आणि शब्द देतो.
कसं आहे, सध्या शिर्डीत थोडी थोडी थंडी सुटायला सुरुवात झाली आहे आणि आत्ताच विधानसभेची निवडणूक झाली,
नाही नाही आहे ना ते संगत.
परंतु मी सकाळी प्रत्येक रस्त्याला जेव्हा बोर्ड पाहिले, या थंडीत वातावरण तापायला लागलं का काय, आणि आमचे सोयरे खरोखर त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये फार मोठा शिर्डी शहरात मोलाचा वाटा आहे. गोरगरिबांना मदत करणं, अगदी वणी दर्शन असेल महिलांसाठी, किंवा आता त्यांनी पंढरपूरला पण दर्शनवारी काढावा, पायीने दिंडी पण दर्शनवारी काढावा आणि पांडुरंगाच्या चंद्रभागेत जाऊन स्नान करून पांडुरंगाला साकडं घालावा आणि शिर्डीतील अनेक भाविकांना पंढरीच्या पांडुरंगाची ओढ लावावी अशी पांडुरंग चरणी व साईबाबा चरणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त प्रार्थना करतो. समाजकार्यातील माणसं जेव्हा वारकरी संप्रदायाकडं एका वेगळ्या दिशेनं चालतील त्यावेळेस निश्चितच राजकारण आणि समाजकारण त्याबरोबरच वारकरी संप्रदायाची जर जोड झाली तर निश्चित परिवर्तनाची नांदी काय असते हे छोट्या बापूच्या माध्यमातून भविष्यात शिर्डीकरांना दिसू शकते. परंतु त्यांनी नेतृत्वाशीही ठाम असावं, नेतृत्वाचा मान सन्मान होईल. आतापर्यंत त्यांची पावलं तशीच आहेत आणि भविष्यातही तशीच राहावी अशी शिर्डीच्या साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस व त्यांच्या समाजकार्यास मी माझ्या पवार परिवाराच्या वतीनं, साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आणि आमच्या एम्प्लॉईज सोसायटीच्या संचालक मंडळाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी कार्यास आमची नेहमी साथ राहील. कारण माणूस जरी छोटा असला कार्य महान आहे. आज शिर्डीतील प्रत्येक ज्या समाजाला गरज आहे, समाजाच्या घटकाला मदतीची गरज आहे, त्या ठिकाणी धावून जाणारं हे एक युवा वादळ आहे. हे वादळ भविष्यात सुनामी आणतं की काय हे आजच्या डिजिटल बोर्डावरून आणि व्हॉट्सअपच्या मेसेजवरून मला तरी वाटायला लागलंय. निश्चित हे वादळ सुनामी आणीन अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
आमचे मोठे बंधू
दत्ताभाऊ गोविंदराव कोते पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आमची सर्वांची इच्छा, आमचा जो समाज आहे आंबेडकरी समाज, सर्वांची इच्छा आहे का भाऊ नगराध्यक्ष झाले पाहिजे. भाऊ काय एका गल्लीचे नगरसेवक नाही, पूर्ण शिर्डी शहराचे नगराध्यक्ष होऊ ही सर्वांची इच्छा आहे.
शहरामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं परिचित असं व्यक्तिमत्व, शिर्डी नगरपंचायतचे भावी नगर अध्यक्ष, युवकांचं प्रेरणास्थान, साई मिठाचे मालक सन्माननीय पिंटू उर्फ दत्तात्रय कोते यांचा वाढदिवस शिर्डी शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये सकाळपासून चालू आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या वाढदिवसाची चर्चा ही वेगळीच असते. याचं कारण अनाथ आश्रमामध्ये जाऊन मिठाई वाटप करणं, त्या ठिकाणी अन्नदान करणं, त्यानंतर हा जो वाढदिवस आहे, अनाथ जे मुलं आहेत त्यांना वह्या वाटपापासून पिंटू भाऊंचा तो उपक्रम हा अतिशय प्रेरणादायी आहे आणि हेच लोकांना खऱ्या अर्थानं भावलेलं आहे. कमी कालावधीमध्ये पिंटू भाऊंनी जी क्रांती केली शिर्डीमध्ये ती अतिशय वेगळी आहे आणि म्हणून जनतेच्या गळ्यातील ते खऱ्या अर्थाने ताईत बनलेले आहे. म्हणून येणाऱ्या नगर पालिकेमध्ये त्यांची खऱ्या अर्थाने जनतेतून नगराध्यक्ष म्हणून निवड होणार हे तर नक्कीच आहे. आणि म्हणून पिंटू भाऊ, तुम्हाला आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने, राजवाडा प्रतिष्ठानच्या वतीने, संपूर्ण आंबेडकरी समुदायाच्या वतीने तुमचं आयुष्य तुमचं आयुष्य असंच आनंदमय भरभराटीचं जावं. तुमच्या हातून देशाची देशाची नव्हे तर या शिर्डीकरांची नगरपालिकेच्या माध्यमातून चांगली विकास कामाच्या माध्यमातून सेवा घडो, हीच या ठिकाणी भगवान बुद्ध चरणी मी प्रार्थना करेन. आणि माझ्या पगारे परिवाराच्या वतीने, आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने पिंटू भाऊ तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
मी प्रथमतः आमचे सोयरे बापू यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या शुभेच्छा नसून बापूंना नगराध्यक्ष होण्यासाठी ही मिळालेली संधी आहे. आज आम्ही दिवसभरापासून सोशल मीडिया बघितला तर सोशल मीडियावर बापू आणि नगराध्यक्ष एवढंच कॅम्पेनिंग आज दिवसभर चालू होतं आणि बापू हे नगराध्यक्ष होणार यात कसल्याही प्रकारची शंका नाहीये. आणि बापूंचं काम हे सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन आहे, प्रत्येकाला भेटून असन, त्यांच्या समस्या सोडवणं असन, अतिशय सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणून बापू उदयाला आले. आणि गेल्या दोन चार वर्षामध्ये बापूंनी जी प्रसिद्धी मिळवली, तर आज आम्ही युवक तर म्हणतोच आहे बापू नगराध्यक्ष होणार आहे, पण शिर्डीकरांची इच्छा आहे बापू पुन्हा एकदा नगराध्यक्ष होण्यात कसल्याही प्रकारची शंका नाही.
गेल्या अनेक वर्षांपासून शिर्डी शहरातील सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे आणि समस्त शिर्डीकरांनी आधी नगरसेवक आणि त्यानंतर भावी नगराध्यक्ष असा नामोल्लेख होत असलेल्या छोट्या बापू यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. शिर्डी साकोरी शिव येथील गोशाळा येथे गोमातेला चारा वाटप करून मित्रपरिवारानं वाढदिवस साजरा करण्यास सुरुवात केली. यावेळी सर्वसामान्य जनतेच्या मनात छोटे बापूंनी घर केलं असून सर्वधर्मीय कार्यक्रम असो किंवा सार्वजनिक उत्सव यात दत्ता कोतेंचं योगदान लाभत असून जनसामान्यातील नेता म्हणून त्यांची ख्याती झाली असल्याचं वैभव कोते यांनी सांगितलं.
आज आमच्या सर्व युवकांचे प्रेरणास्थान मार्गदर्शक मान्य श्री दत्तूभाऊ उर्फ छोटे बापू यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त म्हणजे फक्त याच वर्षी नाही, मागच्या अनेक वर्षापासून तरुणांनी अनेक उपक्रम घेतले, परंतु प्रथमच तरुणांनी मीडियासमोर हे आज जाहीर केले की छोटे बापूंच्या वाढदिवसानिमित्त हे असे कार्यक्रम घेत असतात. तसं बापूंच्या स्वभावाने बापूंनी कमी वेळामध्ये असंख्य तरुणांच्या मनामध्ये जागा तयार केलेली आहे. त्याचबरोबर शिर्डीतील सर्व भागातील जे तरुण आहेत, त्याचबरोबर शिर्डीतल्या ज्या सर्व संघटना आहेत, सर्व जाती धर्माच्या संघटना आहेत, त्या संघटनांना बापूंनी अशा पद्धतीने ते स्वतः उभे राहतात, त्यांच्याबरोबर त्यांना वेळोवेळी मदत करतात. कुठल्याही सर्वसामान्य तरुणांचा फोन आला तर बापू त्या ठिकाणी जातात आणि त्यामुळे यांना जनतेच्या मनातील नगर नगराध्यक्ष म्हणून अख्ख्या संपूर्ण शिर्डी गावात सर्व यांची ख्याती झालेली आहे. एवढ्या कमी वेळामध्ये एवढी प्रचंड जी व्याप्ती आहे एखाद्या व्यक्तीला भेटणं हे म्हणजे लक्षात येत आहे की आपल्याला पिंटू भाऊंच्या माध्यमातून सर्व जनतेला कळालेलं आहे की खूप कमी वेळात त्यांनी चांगलं काम करून जनतेचा आशीर्वाद घेतलेला आहे.
काय मित्रपरिवार काय सांगाल? खऱ्या अर्थाने असा व्यक्ती नगर परिषद आगवणं निवडणुकामध्ये खऱ्या अर्थाने असा लोकप्रतिनिधी गेला पाहिजे.
आज हे फक्त चेहरा माझा दिसतोय, परंतु हे सर्व शिर्डीतील तरुणांची, इथं जमलेल्या सगळ्या तरुणांची, सर्व शिर्डीतल्या सर्व जनसामान्य लोकांची ही इच्छा आहे. हे जरी मी बोलत असलो तरी हे सर्वांचंच बोलणं आहे की सर्व तरुणांनी आता एक ना पण घेतलेला आहे की येत्या निवडणुकीमध्ये आपले जे बाप्पू आहे यांना नगराध्यक्ष पदावरती बसवण्याचा आम्ही सर्व तरुणांनी पण घेतलेला आहे. आणि विशेषतः तुम्ही बघू शकता की या ठिकाणी गावातील ज्या संघटना आहेत, ज्या विविध संघटना आहेत, त्यांचे तरुण काही ठराविक कामांसाठीच फक्त एकत्र येत असतात. जसं काही गावातला काही मोठा कार्यक्रम असला, गावाचा काही विकासाचा मुद्दा असला तेव्हाच एकत्र येतात. आज पिंटू भाऊंचा वाढदिवस असल्यामुळे न सांगता सर्व तरुण या भागातले, सर्व भागातले तरुण आज या ठिकाणी आलेले आहे. विशेषतः शंकर नाना गोंदकर असतील, प्रकाश आबा गोंदकर असतील, विकास रमेश गोंदकर असतील, त्याचबरोबर किरण भाऊ कोते असतील, आमचे सहकारी असतील, नितीन भाऊ कोते असतील, त्यांचे अनेक सहकारी त्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केलं. त्याचबरोबर आमचे अविनाश भाऊ गोंदकर असतील, नंदू भाऊ कोते असतील, हे देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. त्याचबरोबर कॉलेजचे तरुण देखील तुम्ही बघू शकता की ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. अजून दिवसभर कार्यक्रम चालणार आहे. त्यांना शुभेच्छांचा वर्षावाचे फोन हे संपूर्ण गावातून, सगळ्या भागातून, सर्वसामान्य जनतेतून येत आहेत. त्याचबरोबर राहता तालुक्याचे भाग्यविधाते आमचे आमचं नेतृत्व माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी देखील पिंटू भाऊंना आज सकाळी ते भेटले. त्यांनी देखील आमच्या सर्व तरुणांपुढे बोलून दाखवलं की पिंटू भाऊ असले तर काही बघण्याचं काही कारण नाही, असं स्वतः सुजयदादा यांनी आम्हा सर्व तरुणांना एक आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर पिंटू भाऊ यांचं काम बघता सर्व तरुण त्यांच्याकडून प्रेरणा घेतील आणि वाढदिवसाच्या त्यांना आमच्या सर्व तरुणांच्या वतीने, सर्व समाज घटकांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
थोडक्यात काय सांगाल ना, अनेक नेते राजकीय वाढदिवसाला अनावश्यक खर्च करतात, खऱ्या अर्थाने असा सामाजिक उपक्रम राबवला जातो.
नाही, तुम्ही बघू शकता की विविध लोकांना वाढदिवसाच्या ज्या संकल्पना असतात ते विविध प्रकारे असतात, परंतु पिंटू भाऊंनी आज आम्ही बघतोय त्यांच्या त्यांच्याबरोबर सकाळपासून आहे, ज्या ठिकाणी माणूस भेटल त्या ठिकाणी गाडीवरून उतरतात, आशीर्वाद घेतात आणि सर्वसामान्यांमध्ये राहतात. आज माणूस फोर व्हीलरमध्ये फिरायला पाहिजे वाढदिवसाच्या निमित्ताने, पण टू व्हीलरवर फिरताय. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय ही जे गोशाळेमध्ये ते आज इथं त्यांनी चारा वाटपाचा कार्यक्रम केला, हेच नाही तर त्यांनी त्यांच्या भागामध्ये अनेक महिलांना देवदर्शनासाठी त्यांनी नेलेलं होतं. त्याचबरोबर ते जी लाडकी बहिणीचे फॉर्म त्यांनी भरून घेतले. त्याचबरोबर विधायक कामामध्ये पिंटू भाऊंचा मोठा हात आहे, परंतु त्यांना कसं आहे गाजावाजा करायला जमत नाही, त्याच्यामुळे ते आणि गाजावाजा करायला जमत नाही म्हणून जनता स्वतःच्या खर्चातून, हे आज जे तुम्ही शिर्डी गावाचे बॅनर बघू राहिले हे जनतेने स्वतःच्या खर्चातून लावलेले बॅनर आहे.
यावेळी वैभव कोते, प्रकाश गोंदकर, अविनाश गोंदकर, नंदू कोते, विकी रमेश गोंदकर, पांडुरंग कोते, किरण कोते, शंकर गोंदकर, किरण दंडवते, विकास गोंदकर आदींसह मित्रपरिवार उपस्थित होता. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.